ॲडव्होकेट तुकाराम माने लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या समाजाच्या काही विविध मागण्या, दहा मागण्या आहेत, ह्या मागण्या घेऊन अमरण उपोषण करत आहेत. त्याचा आज आठवा दिवस आहे. ह्या प्रशासनानं कसल्याही प्रकारची आजपर्यंत दखल न घेतल्यामुळं आज सकल वडार समाज लातूर जिल्ह्यातला आम्ही सर्व सर्वजण ठरवून आज या छत्रपती चौकामध्ये त्या विविध मागण्यासाठी किंवा त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, प्रशासनाकडे गेले अनेक वर्षापासून आमची मागणी होती, आमच्या समाजाची मागणी होती की आमच्या या वडार समाजाला स्वतंत्र महामंडळ द्यावं, जेणेकरून आमच्या या समाजाच्या जे पु जे विद्यार्थी आहेत, तुम्हाला सांगतो, जे मुलं आहेत त्याचा त्याला फायदा भेटेल, ते उद्योगधंदे होतील, उद्योगधंद्याच्या नादाला लागतील, म्हणून तुम्हाला सांगतो आमच्या समाजाची मागणी होती. आणि आमच्या समाजाला शासनानं महामंडळ तर दिलं, पण तुम्हाला मी सांगू इच्छितो, वसंतराव नाईक चव्हाण नावाचं महामंडळ आहे. सध्या बंजारा समाज त्याचा लाभ घेतो किंवा वडार समाज त्याचा लाभ घेत होता. त्या समाजाचे उपकंपनी म्हणून कैलासवासी मारुती चव्हाण नावाचं महामंडळ या सरकारने स्थापन केलं आणि त्या आमच्या या वडार समाजाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये शंभर काठाचं मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह या जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याचं स्थापन व्हावं. किंवा तुम्हाला सांगतो, जे कास्ट सर्टिफिकेटसाठी तुम्हाला सांगतो, जे एकोणीसशे एकसष्टचा पुरावा मागितला जातो, मला मी तू न्यूजच्या माध्यमातून सांगायचं आहे, हा वडार समाज आमचा भटका समाज आहे. तुम्हाला सांगतो, आज चार गावं उद्या चार गावं किंवा त्या रस्त्यावर दगड फोडायचं काम असेल तर गिट्टी फोडायचं काम असेल तर आमचा समाज त्या ठिकाणी जाऊन गिट्टी फोडण्याचं काम करतो. आज जी महाराष्ट्रामध्ये जे गड किल्ले उभे राहिले, तुम्हाला सांगतो, जे मोठे मोठे बंगले उभे उभे राहिलेत, हे वडार समाजानं तुम्हाला सांगतो, हे बंगले जे असतील किंवा हे गड किल्ले असतील, तुम्हाला सांगतो, हे वडार समाजाची देण आहे. या वडार समाजानं हो उभा केलेला आहे. पण अशा या वडार समाज <clears throat> वडार समाजाला कसल्याही प्रकारचं शासनानं न्याय दिला नाही किंवा आमची दखल घेत नसल्यामुळं आमचे ॲडव्होकेट तुकाराम माने लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेली आठ दिवस झाले कसल्याही प्रकारचं अन्न पाणी न घेता त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. आणि त्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल वडार समाज या ठिकाणी, या लातूर जिल्ह्याचा जो वडार समाज आहे या ठिकाणी आम्ही आज छत्रपती चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. मी शासनाला आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगतो, येत्या दोन दिवसामध्ये जर आमच्या समाजाला जर न्याय नाही भेटलं किंवा आमच्या तुक ॲडव्होकेट तुकाराम माने समाज तुकाराम माने साहेबाच्या जे तुम्हाला सांगतो दहा.
लातूर येथे छत्रपती चौकात रास्ता रोको आंदोलन छेडलेलं आहे आणि वडार समाजाचा विविध मागणी ह्याकरता आम्ही गेल्या अनेक दिवसापासून मागणी करत आहोत शासन दरबारी. अपद्यात शासन कुठलंच उत्तर म्हणा, कुठलंच आपल्याला पत्र म्हणा, व्यवहार कुठलंच आम्हाला आम्हाला म्हणजे निरोप कळविले नाही, जेणेकरून विविध मागणीसाठी. आणि मागणी असं आहे आमचं, कैलासवासी मारुती चव्हाण आर्थिक विकास महामंडळ लातूरमध्ये मेळावा झाल्यानंतर, सोलापूरमध्ये मेळावा झाल्यानंतर या दोन्ही ठिकाणी मेळावा झालेल्या अनुषंगानं महामंडळाला आतापर्यंत शंभर कोटी देतो म्हणून असा घोष घोषणा केलेला आहे. तरीसुद्धा अपद्यात ह्या महामंडळाला आर्थिक बजेट म्हणून तरतूद कुठलंच केले नाहीत. आणि विविध मागणीचं आम्ही या ठिकाणी Latur collector office advocate Tukaram Mane यांच्या उपोषण स- स- समर्थक समर्थन आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन छेडलेलं आहे. या व्यतिरिक्त सुद्धा शासन दरबारी आंदोलन आंदोलनाचा.
तरी या मुलांचं शिक्षणाची सोय व्हावी म्हणून जिल्हा स्तरावर शंभर मुलांसाठी वसतिगृहाची मागणी आहे आमची. तसंच आतापर्यंत वडार समाजाचा एकही आमदार खासदार नाही महाराष्ट्रातून. तर आमचे जर प्रतिनिधित्व करणारा संसदेत नाही, विधिमंडळात नाही, तर आमच्या समाजाचा विकास क- कसा होणार? तसंच वडार समाजासाठी सेपरेट व वस्ती सुधार योजना पाहिजे. तसेच रोहिणी आयोगाने जे काही अ, शिफारस केली आहे नऊ टक्क्याचे आरक्षण, जे काही त्यांनी स- केंद्र शासनाला शिफारस केली आहे, ते नऊ टक्के आरक्षणाची कुठेतरी शासनाने दखल घेतली पाहिजे.